श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण चोवीस मार्च ते तीस मार्च हा आठवडा मेष ते मीन सर्व बारा राशींसाठी कसा असेल ते जाणून घेणार आहोत. या आठवड्यात पापमोचिनी एकादशी व दर्श अमावस्या येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हेही आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंगही मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. चोवीस मार्च ते तीस मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने गुलाबी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम क्षेत्राज्ञाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी कुटुंबातील सदस्यांचा सल्ला अवश्य घ्या. तसेच तुमच्या हितचिंतकांशी बोलूनच निर्णय घेणे योग्य ठरेल. व्यवसायात चढ उतार असल्याने खूप सावधगिरीने पुढे जावे लागेल. व्यवसायामध्ये तोटा होत असल्यास काळजी करण्याची गरज नाही, थोड्या वेळातच सर्व काही ठीक होईल. तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि तुम्ही शारीरिक ऊर्जेने परिपूर्ण असाल. अनावश्यक खर्च टाळल्यास बचत वाढेल. कामाच्या ठिकाणी सतत प्रगती होईल. कौटुंबिक बाबींमध्ये संतुलन ठेवा. प्रवासात तुम्हाला नवीन अनुभव येतील. मालमत्ता खरेदी करण्यासाठी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. या आठवड्यात समतोल राखून काम केल्यास खूप फायदा होईल. प्रेम प्रकरणामध्ये किंवा वैवाहिक जीवनात वादविवाद सुरू असतील तर ते सामंजस्याने सोडविण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी जास्त मानसिक ताण न घेता अभ्यास करणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्व दर्शनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांना कर्ज, आजार आणि शत्रूंची भीती राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला घराच्या दुरुस्तीवर किंवा चैनीच्या वस्तूंच्या खरेदीवर जास्त खर्च करावा लागल्याने तुमचे बजेट बिघडू शकते, त्यामुळे कर्ज सुद्धा घ्यावे लागेल.
तुमच्या पाठीमागे तुमची निंदा करणाऱ्या लोकांपासून या आठवड्यात सावध राहावे लागेल. तुमची महत्त्वाची कामे होण्यापूर्वी लोकांसमोर ती सांगू नका, कामे बिघडू शकतात. या आठवड्यात अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. तुमचा व्यवसाय वाढविण्याचा विचार करत असाल तर वरिष्ठ व्यक्ती किंवा हितचिंतकांचा सल्ला घेणे योग्य राहील. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधामध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे तुमचे मन अस्वस्थ होईल. कौटुंबिक समस्यांमुळे तुमचे वैवाहिक जीवन देखील तणावपूर्ण असेल. आरोग्य सामान्य राहील, तसेच आर्थिक स्थैर्यही असेल. कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण राहील, ज्यामुळे पुढे जाण्याची तुम्हाला संधी मिळेल. प्रवास फायदेशीर ठरेल, परंतु मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये पुनर्विचार करावा लागेल. शैक्षणिक अडचणी जाणवतील, परंतु त्यातून विचारपूर्वक मार्ग काढा. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सहस्त्राक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्यावर आणि नातेसंबंधावर विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबातील सदस्यांसोबत वाद झाल्याने मानसिक चिंता वाढेल. जमीन, घर किंवा मालमत्ता या संदर्भात वाद असतील तर प्रकरण न्यायालयात नेण्याऐवजी आपापसात मिटविण्याचा प्रयत्न करा. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ किंवा कनिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुमचे मन थोडेसे अस्वस्थ राहू शकते. व्यवसायाशी संबंधित लोकांना या काळात पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगावी लागेल. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही केवळ कौटुंबिकच नव्हे तर व्यावसायिक समस्यांवरही उपाय शोधण्यात यशस्वी व्हाल. एखाद्या व्यक्तीसोबत प्रेमात असाल तर तुमचे कौटुंब तुमचे कुटुंब तुमच्या प्रेमाचा स्वीकार करेल आणि लग्नासाठी देखील सहमती मिळू शकते. जोडीदारासोबत धार्मिक स्थळांना भेट द्याल. या आठवड्यात तुम्हाला व्यायाम आणि योग्य आहारामुळे चांगला फायदा होईल. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी पाठांतरावर जास्त लक्ष देणे गरजेचे आहे. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महिधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात गडबडीने होईल. या आठवड्यात तुमच्या मित्राच्या किंवा सहकार्याच्या मदतीने रखडलेली कामे पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. कामाच्या तुम्हाला काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतील. हे काम तुम्ही उत्तम संधी म्हणून आणि जबाबदारीने अधिक चांगल्या पद्धतीने केले पाहिजे.
करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठीही हा काळ शुभ आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यवसायाच्या संदर्भात केलेला कोणताही प्रवास आनंददायी आणि लाभदायक ठरेल. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील, ज्यामुळे तुमची कार्यक्षमताही वाढेल. कुटुंबासोबत पर्यटन स्थळी फिरायला जाल. कुटुंबासोबत वेळ घालवण्याने संबंध अधिक घट्ट होतील. प्रेमजीवनात थोडे प्रयत्न करावे लागतील, ज्यामुळे नात्यात ताजेपणा येईल. मालमत्तेमध्ये गुंतवणुकीच्या संधी मिळतील. प्रयत्न करण्यास काही हरकत नाही. विद्यार्थ्यांना अभ्यासात थोड्याफार अडचणी जाणवतील, परंतु एकाग्रतेने अभ्यास करणे खूप गरजेचे आहे. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पिवळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धनेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांनी या आठवड्यात आळस सोडावा, अन्यथा हातातील सुवर्ण संधी निसटून जाईल. कोणत्याही विशिष्ट कामात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमची ऊर्जा आणि वेळ याचे योग्य नियोजन करावे लागेल. तुमची ठरवलेली कामे पूर्ण करताना आरोग्याच्या समस्या तुमच्या मार्गात अडथळे आणू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. व्यावसायिकांना आठवड्याच्या मध्यात चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते. या काळात तुमच्या वैयक्तिक जीवनातील समस्या गुंतागुंतीच्या होतील, मात्र यावेळी तुम्हाला तुमच्या वडीलधाऱ्यांची चांगली साथ मिळेल. स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळविण्यासाठी विद्यार्थ्यांना या आठवड्यात कठोर परिश्रम करावे लागतील. करिअरमध्ये प्रगतीच्या चांगल्या संधीही मिळतील. कौटुंबिक संबंध सामान्यच राहतील. प्रेमजीवनात संवादाचा अभाव राहील, त्यामुळे नाते मजबूत करण्यावर भर द्या. प्रवासात तुम्हाला अनेक बरे वाईट अनुभव येतील. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने गुलाबी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गोपतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्या बजेटपेक्षा जास्त खर्च होऊ शकतो. या आठवड्यात कठोर मेहनतीने तुम्ही चांगले पैसे कमावू शकाल. तुमचा मत्सर करणाऱ्या लोकांपासून दूरच राहा. व्यवसायात अडकलेले पैसे मिळण्यात व्यापाऱ्यांना अडचणी येणार आहेत. या काळात पैशाच्या व्यवहारात विशेष काळजी घ्या. आठवड्याच्या उत्तरार्धात नोकरदार लोकांच्या जीवनात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला एखाद्या मित्राच्या किंवा प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुमचे करिअर पुढे नेण्याची संधी मिळेल. नोकरदार महिलांसाठी हा काळ शुभ राहील.
जमीन आणि घराच्या खरेदी विक्री संदर्भात तुम्ही प्लॅनिंग कराल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबात संतुलन राहील आणि वडीलधाऱ्यांची काळजी घेतल्याने समाधानही मिळेल. प्रेमजीवनात रोमांचक भेटी घडून येतील. प्रवासाचे नियोजन करताना काळजी घ्या. मालमत्तेची गुंतवणूक शुभ राहील, पण घाई करू नका. कोणत्याही कामात सावधगिरीने आणि सावधगिरीने पुढे जाणे खूप फायदेशीर ठरेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने जांभळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्री हरये नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तूळ राशीच्या लोकांना कोणताही मोठा निर्णय घेताना मन आणि बुद्धी दोन्हींचे ऐकावे लागेल. भावनेच्या भरात घर, कुटुंब किंवा व्यवसायाशी संबंधित कोणताही निर्णय घेऊ नका. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल संभ्रम वाटत असेल तर त्यासंबंधी निर्णय घेण्यापेक्षा तो काही काळासाठी निर्णय पुढे ढकला. या काळात वडिलोपार्जित मालमत्तेच्या वादात नातेवाईकांशी भांडण होऊ शकते. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ थोडासा आव्हानात्मक असू शकतो. नोकरदार लोकांना एखादे काम पूर्ण करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल. प्रेमसंबंधात आपल्या जोडीदाराशी प्रामाणिक राहा आणि विचारपूर्वक कोणतेही पाऊल टाकावे लागेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याबद्दल आणि मुलांच्या भवितव्याबद्दल थोडेसे चिंतेत असाल. या आठवड्यातील प्रवासामुळे तुमचे मन ताजेतवाने होईल. मालमत्तेत गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व चौकशी करावी. आरोग्य चांगले राहील, पण फिटनेसकडे लक्ष देणे फायदेशीर ठरेल. शिक्षणात तुमच्या मेहनतीने यश खेचून आणाल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सप्तवाहनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांना या आठवड्यात कोणत्याही कामात यश मिळविण्यासाठी जास्त मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यात नशिबावर अवलंबून राहण्याची चूक करू नका. कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रूंपासून विशेष काळजी घ्या. तसेच कामात शॉर्टकट स्वीकारण्याची चूक करू नका, अन्यथा तुम्हाला नंतर अडचणींना सामोरे जावे लागेल. व्यवसायात कठीण आव्हाने येऊ शकतात. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरेल.
या आठवड्यात जोडीदारासोबत काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. ते सोडविण्यासाठी वादविवाद टाळून बोलून गैरसमज दूर करा, अन्यथा तुमच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. प्रेमजीवनात चांगले अनुभव येतील. पैशाच्या संदर्भातील निर्णयात शहाणपणाने आणि नियोजनाने पुढे जा. आरोग्याबाबत सावध राहावे लागेल, त्यामुळे स्वतःची काळजी आणि विश्रांतीला प्राधान्य द्या. विद्यार्थ्यांनी वेळेचे नियोजन करून अभ्यास करणे खूप फायदेशीर ठरेल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नंदनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात धनुराशीच्या लोकांना चिंता बाजूला ठेवून धाडसाने सर्व आव्हानांवर मात करावी लागेल. सप्ताहाच्या सुरुवातीला कौटुंबिक गोष्टींबद्दल मन थोडेसे चिंतेत राहील. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. बाजारात अडकलेले पैसे तुमच्या चिंतेचे एक मोठे कारण असेल. नोकरदार लोकांनाही कामाच्या ठिकाणी काही अडचणी आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात जमीन आणि घराशी संबंधित वाद सोडविताना वरिष्ठ किंवा हितचिंतकांच्या सल्ल्याने निर्णय घ्यावा. आरोग्याचीही विशेष काळजी घ्या आणि वाहन काळजीपूर्वक चालवा. या काळात आजार, दुखापत होण्याची शक्यता आहे. जुना आजार पुन्हा उद्भवू शकतो. या कठीण काळात तुमचा जोडीदार सावलीप्रमाणे तुमच्यासोबत राहील. प्रेमसंबंधामध्ये मोकळेपणाने संवाद साधा, ज्यामुळे नाते अधिक मजबूत होईल. अभ्यासात येणाऱ्या अडचणी मार्गदर्शकांचा सल्ला घेऊन सोडवाव्यात. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पांढरा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विराट पुरुषाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात एखाद्या कामात यशस्वी होण्यासाठी जास्त मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. आठवड्याच्या सुरुवातीला कोणाशीही वाद घालणे टाळावे. कौटुंबिक प्रश्न सोडवताना वाद घालण्याऐवजी संवादाचा अवलंब करा. यावेळी आरोग्याची विशेष काळजीही घ्यावी लागेल, कारण व्हायरल आजारांचा सामना करावा लागू शकतो. करिअर आणि व्यवसायात अपेक्षित प्रगती न झाल्याने मन थोडे चिंताग्रस्त राहील. नको असलेल्या ठिकाणी बदली झाल्यामुळे किंवा जबाबदारी मिळाल्याने नोकरदार लोक थोडेसे त्रस्त होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात करिअर किंवा व्यवसायासंदर्भात प्रवास घडेल.
या काळात तुम्हाला कुटुंब आणि मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधात असाल तर तुमचे कुटुंबीय तुमच्या प्रेमविवाहाला परवानगी देतील. आर्थिक बाबतीत हुशारीने बचत करावी लागेल. करिअरमध्ये प्रगतीच्या चांगल्या संधीही मिळतील. प्रवासाची शक्यता आहे, ज्यामुळे नवीन अनुभव मिळतील. मालमत्तेतील गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. विद्यार्थ्यांनी अभ्यासात समतोल राखणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून परीक्षेत यश मिळवू शकाल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने गुलाबी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रकटाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, नाहीतर सर्व कामे बिघडतील. आठवड्याच्या सुरुवातीला घरातील आणि बाहेरील किरकोळ गोष्टींकडे दुर्लक्ष करणे चांगले राहील. कामाच्या ठिकाणी तुमचे विरोधक तुमच्या ध्येयापासून तुमचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करू शकतात. या काळात तुम्हाला इच्छा नसतानाही प्रवास करावा लागू शकतो. प्रवासादरम्यान तुम्हाला तुमच्या आरोग्याची आणि सामानाची विशेष काळजी घ्यावी लागेल. लांबचे प्रवास शक्यतो टाळलेलेच बरे. आठवड्याच्या मध्यात घरातील कामावर तुमच्या बजेटपेक्षा जास्त खर्च केल्याने चिंता वाढेल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी थोडा कठीण असू शकतो. जोडीदारासोबत एखाद्या गोष्टीबाबत गैरसमज निर्माण होऊ शकतो, मात्र आठवड्याच्या अखेरीस गैरसमज दूर होतील. आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि नवीन संधीही मिळतील. या आठवड्यात तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण असाल आणि संतुलित आहार व व्यायाम यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहील. विद्यार्थ्यांचे अभ्यासात फारसे मन एकाग्र होणार नाही, त्यामुळे या आठवड्यात सोप्या विषयांचा अभ्यास करणे फायद्याचे ठरेल. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने जांभळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम दयानिधये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा लाभदायक असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला नोकरी, करिअर व व्यवसाय यामध्ये चांगल्या संधी मिळतील. तुम्ही तुमचा वेळ आणि एनर्जी योग्य ठिकाणी वापरल्यास अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी सहकार्यही मिळेल. नोकरदार महिलांना या आठवड्यात ऑफिस आणि घरामध्ये संतुलन राखण्यात अडचणी येऊ शकतात. आठवड्याच्या उत्तरार्धात व्यावसायिकांना अपेक्षित नफा तर मिळेलच, शिवाय व्यवसाय वाढविण्याच्या संधीही मिळतील. वैवाहिक जीवन आनंदी असेल, तसेच कुटुंबासोबत छान वेळ घालवाल. प्रेमजीवन आनंदी राहील आणि भावनिक बंध वाढतील.
तुम्हाला अचानक प्रवास करावे लागतील, ज्यामुळे तुमचे मन ताजेतवाने होईल. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये कायदेशीर कागदपत्रांवर लक्ष ठेवा. या आठवड्यात तुमच्या आरोग्यासाठी विशेष लक्ष देण्याची गरज आहे, त्यामुळे विश्रांतीसाठी वेळ काढणे महत्त्वाचे असेल. आर्थिकदृष्ट्या खर्चावर नियंत्रण ठेवणेही गरजेचे आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना चांगली बातमी मिळेल. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.